नाशिक आणि दिंडोरी लोकसभेचे निकाल हाती येत आहे, मात्र या निकालांमध्ये महायुतीची सपशेल पिछाडी होताना दिसते. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणताय पाहूयात आपण. केंद्रातील सरकारने कांदा निर्यात बंदी करून ठरवून कांद्याचे भाव पाडले. सोबतच दूध, सोयाबीन, कापसाला कवडीमोल दर मिळत असल्याने थेट आर्थिक नुकसान झाल्याने शेतकऱ्यांमध्ये केंद्र सरकारबद्दल तीव्र संतापाची लाट पसरली. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील शेतकरी हा खंबीरपणे नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभा होता, म्हणूनच त्यावेळी महाराष्ट्रातून सर्वाधिक जागा त्यांना मिळाल्या. परंतु मोदी सरकारने कांदा निर्यात बंदीसह अनेक शेतकरी विरोधी निर्णय घेतल्यामुळे आता शेतकऱ्यांचं उत्तर महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत मतपेटीतून उत्तर देतील असंही शेतकऱ्याने वारंवार सांगितलं होतं. परंतु भाजप शासित केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने शेवटी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतपेटीतून आपला रोष व्यक्त केल्याचंही महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी सांगितलं. एकंदरीतच लोकसभेला महाराष्ट्रातून महायुतीला कमी जागा मिळण्याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांमधील असंतोष. Star 24 Fast News Prakash Shelke, Sinnar.